रमेश हा एक शेतकरी आहे. त्याचं वय आता वाढत चाललं असल्यानं त्याला रोजच्या रोज मंडईमध्ये जाऊन पिकांचे भाव पाहणं अवघड होत चाललं आहे. तो त्याचा मुलगा राहुल याच्याबरोबर याविषयी चर्चा करतो. राहुल त्याला सांगतो की सरकारच्या एका उपक्रमाद्वारे आपल्या मोबाईल फोनवर बऱ्याच प्रकारची उपयुक्त माहिती मिळवणं आता शक्य झालं आहे. राहुल त्याच्या वडिलांना mKisan ऑनलाईन पोर्टल आणि मोबाईल ॲप विषयी सांगतो. यामुळे रोज मंडईला जाण्याची आवश्यकता नाहीशी होते. mKisan पोर्टल आणि ॲप कसं वापरायचं ते पाहूया. या ॲक्टिव्हिटीच्या समाप्तीनंतर आपण हे करू शकाल: mKisan पोर्टल वापरण्याची कार्यपद्धती समजावून सांगणं, mKisan app डाउनलोड करणं आणि वापरणं याच्या कार्यपद्धतीचं वर्णन करणं. शेतकरी केंद्रित मोबाईल आधारित सेवांसाठीच्या भारत सरकारच्या पोर्टलला पुढील पत्त्यावर भेट द्या: M Kisan dot G O V dot in. यातून डीलर्स, कृषीविषयक यंत्रसामग्री, विस्तार संबंधित उपक्रम, लाभार्थ्यांची यादी, मंडईतील भाव आणि बरंच काही यांच्याविषयी माहिती मिळवणं सुलभ होतं. आता Pull S M S tab click करा आणि Structures and Codes option select करा. आपण निरनिराळ्या कामांसाठी वापरू शकाल अशा वेगवेगळ्या एस एम एस फॉर्मॅट्सची लिस्ट आपण पाहू शकाल. एक साधा एस एम एस पाठवून आपण हवी ती माहिती मिळवू शकता. यानंतर I V R S tab click करा आणि About I V R S option select करा. यातून I V R S विषयीची माहिती मिळते. I V R S ही एक इंटरॅक्टिव्ह व्हॉइस रिस्पॉन्स सिस्टीम आहे. ही कॉलर्स बरोबर इंटरॅक्ट करते, माहिती गोळा करते आणि योग्य प्राप्तकर्त्यांकडे कॉल्स रूट करते. एका पूर्वव्याख्यात मेनूमधील सर्व्हिसेस संबंधित फीडबॅक देण्यासाठी शेतकरी दिलेल्या नंबरवर इनबाउंड कॉल्स करू शकतात. निष्णात लोकांकडून त्यांना मिळणाऱ्या सल्ल्यासंबंधित फीडबॅकसाठी शेतकऱ्यांना आउटबाउंड कॉल्स केले जातात. सल्लागार अथवा केसीसी एजंटने दिलेली उत्तरं यांना शेतकरी एक ते पाच या स्केलवर रेट करू शकतात. एजंट रेटिंग्स पाहण्यासाठी I V R S tab click करा, I V R S dashboard select करा आणि नंतर एजंट रेटिंग सिलेक्ट करा. आपण सिलेक्ट केलेला कालावधी आणि राज्य यांच्यासाठी एजंट्स आणि त्यांची रेटिंग्ज यांची लिस्ट पाहू शकता. आपण के सेवा टॅब क्लिक करूया आणि लिस्ट ऑफ सर्व्हिसेस सिलेक्ट करूया. Price alerts, agricultural information, soil health cards, fertilizer testing आणि अन्य अनेक सर्व्हिसेस के सेवाद्वारे शेतकऱ्याला देऊ केल्या आहेत हे आपण पाहू शकता. या सर्व्हिसेस प्राप्त करण्यासाठी आपण के सेवा टॅबमधून register for K Seva option select करून स्वतःला रजिस्टर करू शकता. आता mKisan App आपल्या हँडसेटवर कसं डाउनलोड करायचं ते आपण पाहूया. त्यासाठी आपल्या फोनवर इंटरनेट असणं आवश्यक आहे. मोबाईल ॲप्स टॅब क्लिक करा आणि डाउनलोड्स सिलेक्ट करा. ॲग्रिकल्चर क्लिक करा. नंतर Google Play Store link click करा. इन्स्टॉल क्लिक करा आणि नंतर ओपनवर क्लिक करा. स्वतःला रजिस्टर करण्यासाठी आपलं नाव आणि मोबाईल नंबर प्रविष्ट करा. आपलं स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि ब्लॉक सिलेक्ट करा आणि नंतर रजिस्टर क्लिक करा. रजिस्ट्रेशन यशस्वी झाल्याविषयीचं कन्फर्मेशन आपल्याला मिळेल. आपण प्लांट प्रोटेक्शनवर क्लिक करूया आणि पॅडी धानवर क्लिक करूया. फ्लॉवरिंग रिप्रोडक्टिव्ह ऑप्शन सिलेक्ट करा. इन्सेक्ट पेस्टवर क्लिक करा आणि नंतर प्लांट हॉपर सिलेक्ट करा. दिलेल्या ऑप्शन्समधून एक इन्सेक्ट स्टेज सिलेक्ट करा. इन्सेक्टचं वर्णन व्ह्यू करा आणि आपल्या पिकाच्या संरक्षणासाठीच्या I P M practices view करा. मंडईतील भाव व्ह्यू करण्यासाठी मार्केट प्राइस क्लिक करा. स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि मंडई सिलेक्ट करा. हवी ती कमॉडिटी सिलेक्ट करा. आपल्या स्क्रीनवर हवी ती माहिती आपल्याला दिसेल. त्याचप्रमाणे आपल्या क्षेत्रातील ॲडव्हायझर्सची लिस्ट पाहण्यासाठी ॲग्रो ॲडव्हायझरीज वर क्लिक करा. आपल्या क्षेत्रातील डीलर्सची लिस्ट पाहण्यासाठी डीलर्सवर क्लिक करा. आपल्या क्षेत्रातील हवामानाचा अंदाज पाहण्यासाठी वेदर क्लिक करा. U S S D tab click करा आणि U S S D application हा ऑप्शन सिलेक्ट करा. या सर्व्हिसद्वारे आपल्याला वेबवरून माहिती ॲक्सेस करणं सुलभ होतं. एवढंच नव्हे तर सोप्या इंटरॅक्टिव्ह मेसेजिंग सिस्टीमद्वारा आपल्याला वेब बेस्ड ॲप्लिकेशन्समध्ये डेटा एंटर करण्यासाठी सुद्धा मदत होते. आपल्या हँडसेटमध्ये इंटरनेट सुविधा असणं गरजेचं नसतं. ऑपरेशनल यू एस डी services पाहण्यासाठी स्क्रोल डाउन करा.
आपण पाहू शकता की मंडईतल्या भावांच्या डेटा एंट्रीसाठी आपल्याला asterisk four nine one asterisk one zero five hash dial करायचा असतो. अशाच प्रकारे अन्य विविध सेवांसाठी वेगवेगळी कोड्स आहेत. आपण यू एस एस डी सर्व्हिसेसचा वापर सुरू करण्यापूर्वी आपल्याला त्यात रजिस्टर करणं आवश्यक असतं. त्यासाठी U S S D tab click करा आणि register for U S S D select करा. आता आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर प्रविष्ट करा आणि प्रोसीडवर क्लिक करा. दिलेल्या फॉर्ममध्ये आपलं नाव, राज्य, जिल्हा, ब्लॉक, उपजिल्हा, वय वगैरे भरा. तसंच उचित सेक्शन, कॅटेगरी, क्रॉप सिलेक्ट करा आणि सबमिटवर क्लिक करा. आपल्या रजिस्टर्ड मोबाईलवर आपल्याला एक one time password O T P मिळेल. दिलेल्या फील्डमध्ये ओ टी पी प्रविष्ट करा आणि सबमिट क्लिक करा. आपण यशस्वी रीतीनं रजिस्टर झाल्याचं कन्फर्मेशन आपल्या मोबाईलवर मिळेल. तर आपलं पीक आणि अन्य संबंधित सर्व्हिसेस विषयीची बहुमोल माहिती प्राप्त करणं शेतकऱ्यांसाठी किती सुलभ आहे हे आपण पाहू शकता. या सुविधेमुळे शेतकऱ्याचा पुष्कळ वेळ, कष्ट आणि पैसा वाचतो, कारण सगळं काही क्लिक्स दूर असतं. mKisan Portal आणि ॲप विषयीचं आपलं ज्ञान जरूर इतरांबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही लाभ मिळेल.